प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 17 मार्चच्या भागामध्ये इकडे सावनी आता फोन करून सांगत असते हर्षवर्धनला, हे बघ ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी पोहोचतोय, म्हणजे लवकरात लवकर ॲडचं शूटिंग चालू होईल असं म्हणत ती आता ॲडच्या लोकांना सुद्धा आम्ही वेळेत पोचतोय असं कळवून टाकते. ज्या वेळेला ती हे कळवते त्याच वेळेला ती वाट पाहत असते. मुक्ता आता सईला तयार करण्यासाठी घेऊन गेलेली असते आणि त्याचीच ती वाट पाहत असते, कधी एकदा मुक्ता येईल, कधी सई तयार होईल आणि कधी जाऊन कधी एकदा मी पैसे घेईन. पण त्याच वेळेला तिकडे आता मुक्ता येते आणि पॉपकॉर्न मॅडम बघा बघा मी तुमच्या चिमणीला किती छान तयार केलंय, चिमणे ये ना असं म्हणत आता इकडे मुक्ता सईला समोर आणते. सईला समोर आणल्यावर ती सावनीच्या पायाखालची जमीन हादरते, कारण मुक्ताने मुळातच सईला वचन दिलेलं असतं की इथून तू मॉडेलिंगसाठी जाऊच शकणार नाहीयेस, इथून तू डायरेक्ट जाशील ती म्हणजे आता स्कूलसाठी. आणि मुक्तानेच तिला तसंच तयार केलेलं असतं. भरपूर तेल चोपडून मुक्ताने तिला आता पूर्णपणे 2 वेण्या घालून ती शॅम्पूची शूटिंग करू शकणारच नाही यासाठी पुरेपूर काळजी घेतलेली असते. आणि त्यावरती इकडे सावनी त्या 2 वेण्या आणि चपकू चपकू तेल पाहून खूप चिडते आणि सावनी आता सांगायला लागते, काय केलंस तू हे सगळं, अगं तुला काय सांगितलं होतं की मी या सगळ्यामध्ये तिला शॅम्पूच्या ॲडसाठी तयार करायला सांगितलेलं, तुझं काय चाललंय, तू तिला तेल का लावलंस? यावरती मुक्ता सांगायला लागते, अहो असं काय करताय, आता तुम्ही इथून तेल लावून गेलात ना की इकडून तेल लावून गेलात की तिकडे छानपैकी ते शॅम्पूने केस धुवायचे ना, हीच तर ॲड असते ना, हेच तर तुम्ही ॲडमध्ये दाखवाल की मस्तपैकी तेल लावले तरी सुद्धा शॅम्पू लावला की सगळं नीट होईल. अहो असं काय करताय पॉपकॉर्न मॅडम, ही सगळी ॲड करण्यासाठीच तर तुम्ही तिकडे चाललात ना. यावरती सावनी डोक्याला हात लावते, हे काय चाललंय तुझं, तू मूर्खपणाचा कळस करून ठेवलायस, तुला काय सांगितलं होतं की तिला तयार कर, तयार कर म्हणजे तिला तेल लाव असं म्हटलं होतं का मी, सगळी वाट लावून ठेवलीस. यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, अय्या पॉपकॉर्न मॅडम मला खरंच हे माहीत नव्हतं असं काही करायचं होतं म्हणून. यावरती आता इकडे सई सांगायला लागते, मम्मा मग माझं जर का आता तेल लावलंय आणि हे तेल निघणार नाहीये तर आपण एक काम करूया का, तू मला मग स्कूलमध्ये घेऊन जा ना, मी स्कूलमध्ये जाते, मला गोदाक्का स्कूलमध्ये सोडेल आणि मग तिकडे मी जाते, नाहीतरी तसंही शूटिंग नाहीच आहे ना. यावरती सावनी म्हणते, अगं बाई आता काय करायचं बरं, ते सगळं जाऊ दे, मी तुला सोडते स्कूलमध्ये, चल तू निघ बरं असं म्हणत आता इकडे सावनी तिला सांगते, चल माझं काम आहेच पुढे, त्यांना सांगायचंच आहे, मी तुला स्कूलमध्ये सोडते असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, ठीक आहे, मी तिला पाठवते. असं म्हणत हा स्कूलचे कपडे घालून इकडे आता मुक्ता ताबडतोब तिला पाठवत असते. तोपर्यंत इकडे इंद्रा आणि स्वाती यांचं बोलणं चालू असतं की या मिहीरचं करायचं तरी काय, म्हणजे कोमल आणि मिहीर यांच्या आयुष्याची ही अशी वाट लागलेली आहे. ही मिहिका या घरामध्ये आल्यापासून सगळं घरातलं वातावरण कलुषित झालेलं आहे. असं आता इकडे दोघीजणी बोलत असताना स्वाती म्हणते, मम्मी, या मुक्ताला खरं तर कळायला पाहिजे ना, मुक्ताने या सगळ्यामध्ये आता हा सगळा घोळ घालून ठेवलाय तो. असं म्हटल्यावरती इकडे कोमलच्या सुद्धा मनात तोच विचार असतो. कोमल सतत सावनीने तिला जो व्हिडिओ दाखवलाय ना तो व्हिडिओची आठवण करत असते. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते आणि काय झालं, काले अशा उदास बसलायत, यावरती ती सांगायला लागते काही नाही. असं म्हणत ती आतमध्ये निघून जाते. तोपर्यंत इकडे आता सागरचा मुक्ताला फोन येतो की मी सईच्या स्कूलमध्ये आलोय, सई कुठे आहे? त्यावरती मुक्ता सांगते, असं काय करताय, सई ना सई गेलेली आहे स्कूलला, मी तिच्या केसाला चपचपून तेल लावलं होतं आणि तेल लावल्यामुळे. यावरती मुक्ता म्हणते, असं कसं, ती स्कूलमध्येच गेली आहे. यावरती सागर म्हणतो, अहो तिच्या स्कूलची फी भरण्यासाठी ज्या वेळेला मी इकडे आलोय ना त्यावेळेला इकडे आता ती नाही आहे, टीचर सांगतात ती स्कूललाच आली नाही. मुक्ता म्हणते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मग यावरती तो सांगतो, मला असं वाटतंय मग ती तिला ॲडसाठी घेऊन गेली असेल का, मी बघतो कुठे कुठे ॲड लहान मुलांची चालू आहे आणि कुठे कुठे काय चालू आहे ते मी त्याचं लोकेशन शोधतो. असं म्हणत सागर आता ॲड कुठे चालू आहे, काय चालू आहे हे सगळ्याचं लोकेशन शोधण्यासाठी आता इकडे तिकडे करायला लागतो. तोपर्यंत मुक्तासुद्धा विचार करते, ही सावनी सुधारण्यातली नाहीये, मी तिला इतकं चपचपून तेल लावून पाठवलं तरीसुद्धा आता ही काय करायला गेली आणि कुठे गेली. तोपर्यंत सावनी आता हर्षवर्धनकडे आली असते आणि ती हर्षला सांगते, किती मोठा प्रॉब्लेम झाला तुला माहिती आहे का, म्हणजे ह्या मूर्ख आहे ना माझ्याकडे मेड, त्या मूर्ख मेडनी चपचपून तेल लावून ठेवलं आणि हे तेल लावल्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये काहीच करता येत नव्हतं. मला असं वाटलं की आज बहुतेक या सगळ्यामध्ये गोष्टी आता बिघडणार आहेत आणि या गोष्टी बिघडल्या तर आता मला ॲड अजिबात करता येणार नाहीये. असं म्हटल्यावर ती हर्ष म्हणतो, मग काय केलंस? त्यावरती सावनी सांगते, मग काय, मी या सगळ्यामध्ये युक्ती केली, मी तिला सलॉनमध्ये घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की पटकन पटकन हिची हेअर वॉश करून द्या, हेअर वॉश करून दिलत ना तर या सगळ्यामध्ये मला आता बरं पडेल. मग काय, बघ तरी किती छान हेअर वॉश केलंय, एकदम मुलायम सॉफ्ट हेअर झालेले आहेत तिचे आणि तिला कोणीही ॲडमध्ये घेईल. यावरती हर्ष आपल्या माणसाला बोलवतो आणि एक काम करा, हिला ताबडतोब आत्ताच्या आत्ता मेकअप वगैरे करून तयार करा असं आता सांगायला लागतो. मेकअप करून तयार करून तिला आता मॉडेलिंगसाठी नेण्यासाठी तो सांगतो. तोपर्यंत सावनी म्हणते, एक काम कर ना हर्ष, म्हणजे त्या जे आहेत ना ॲड शूट करणारे त्यांना फोन कर की या ॲड शूटिंगच्या दरम्यान मला ताबडतोब पैसे द्या, प्लीज प्लीज त्यांना रिक्वेस्ट कर ना की ॲड सुरू झालं की माझ्या हातामध्ये पैसे आले पाहिजेत. यावरती हर्ष म्हणतो, कशी वेळ आले बघ ना सावनी, आज तुला पैशासाठी माझ्यासमोर प्लीज म्हणायला लागते, म्हणजे काय वेळ आली तुझ्यावरती बघ तरी. यावरती मग आता सावनी म्हणते, हर्ष तू नको माझी मजाक उडवूस, बरोबर ना? मी जे सांगितले तेवढंच कर. तू कसं आहे, त्या मुक्ता, त्या महिला मुक्ती संघटना या सगळ्यांकडून मार खाऊन आलेला आहेस, बरोबर ना? मग या सगळ्यांकडून मार खाऊन आल्यावरती आता माझ्यासमोर तोंडवरती करून तू मला नको सांगूस की काय करायचंय आणि काय नाही ते. तुला जेवढं सांगितलंय तेवढं कर, तू जेवढं म्हटलंय तेवढं समजव आणि आता तू त्यांना सांग पैसे द्यायला, बस इतकंच सगळं कर. असं म्हटल्यावरती मग आता हर्ष म्हणतो, हो सांगतो मी पैशाचं काम द्यायला, पण हे सगळं प्लीज वगैरे जे काही बोलतेस ना हे सगळं मला एकदम जबरदस्त वाटतंय. असं म्हणत तो पुन्हा आता सावनीला डिवचायला लागतो. त्यानंतर आता सावनी सांगते, काही काळजी करू नकोस, पुन्हा जर का मार खायचा नसेल ना मिहीरच्या हातून किंवा अजून कोणाच्या हातून तर ह्या सगळ्या फुशारक्या तुझ्या बंद कर, असं म्हणत ती आता हर्षला बोलत असते. इकडे तोपर्यंत स्वाती आणि इंद्रा या दोघी जणी जेव्हा तिकडे असतात तोपर्यंत मिहीर येतो. मिहीरला पाहिल्यावरती स्वाती म्हणते, मिहीर तू इकडे? यावरती आणि कोमलला नाही आणलंस? यावरती मिहीर सांगतो, नाही कोमलला मी डायरेक्ट ऑफिसमधनं इकडे आलो ना, त्यामुळे कोमलला आणण्याचा काही प्रश्नच नाहीये. कोमलला कसं काय मी आणणार, मी ऑफिसमधून इकडे आलोय. यावरती स्वाती म्हणते, अच्छा तू आज कसा काय आलास आत्ता? यावर तो म्हणतो, मिहिका कुठे आहे? तर स्वाती सांगते, मिहिका तिच्या रूममध्ये आहे. का? यावरती इंद्रा म्हणते, काय रे त्याच्यासाठी काय गिफ्ट वगैरे घेऊन आलास की काय तू? यावरती तो म्हणतो, नाही नाही गिफ्ट वगैरे काही मी आणलेलं नाहीये, मी ना मिहिकाला आवडतात ना म्हणजे वडा सांबार आणि पाणीपुरी असंच घेऊन आलोय, आज मी तिच्यासाठी वडा सांबार घेऊन आलोय. असं म्हटल्यावरती इंद्राला इतका राग येतो, खूप राग आलेला असतो इंद्राला, पण आता ह्या रागाला कसं लपवायचं किंवा या रागाला काय करायचं, त्यामुळे ती स्वातीला म्हणते, तू एक काम कर, हे घे तू जा आणि आत्ताच्या आत्ता हे वडा सांबार दे ना ते तिला दे नेऊन. असं म्हटल्यावर ती स्वाती आपल्या किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावर ती प्लेटमध्ये वडा काढते आणि त्यावरती मिहीर म्हणतो, एक काम कर हं, तू वडा फोड आणि त्याच्यामध्ये सांबार टाक, तसं मिहिकाला आवडतं. इकडे आता इंद्राचा रागाचा पारा चढत असतो. याला आपण किती समजावतोय, किती सांगतोय की तुला आणि मिहिकाला लांब राहायला पाहिजे, तुझं आता कोमलसोबत लग्न झालंय, पण याला काही मान्य करायचंच नाहीये. याला या सगळ्यामध्ये आता सारखं आपलं मिहिका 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 याचं काही विषय संपतच नाहीये. असा विचार करत आता इकडे सगळेजण असतात. त्याच वेळेला मग इकडे आता स्वाती ते घेऊन येते. स्वाती ज्या वेळेला ते घेऊन येते त्याच वेळ आता ती स्वतः ते घेऊन जाणार असते. ती स्वतः ते घेऊन जाणार त्याच वेळेला इकडे आता तिला अडवत म्हणतो मिहीर की थांब स्वातीताई मी नेऊन देतो तिला, असं म्हणत तो तिला अडवतो. हे सगळं सगळं इंद्राला काही आवडत नाही. इंद्राच्या रागाचा पारा चढलेला असतो आणि आता ह्याला कशाला नेऊन द्यायला पाहिजे. स्वाती म्हणते, अरे थांब मिहीर, मी नेऊन देते. पण मिहीर काही ऐकायला तयार नसतो. स्वातीताई मी नेऊन देतो असं म्हणायला लागतो. असं म्हणत तो आता स्वातीच्या हातातून ती प्लेट घेतो आणि स्वतः घेऊन जातो. यावरती स्वाती म्हणते, मम्मी आता ह्याचं काय करायचं, म्हणजे ह्याचं मला काही कळतच नाहीये, हा आपलं काही ऐकतच नाहीये, सगळं आपल्या मनाप्रमाणेच करून घेतोय. यावरती मग आता इंद्रा म्हणते, तू थांब, मी बघते काय करायचं ते. आणि इंद्रा इकडे स्वातीला आता सांगते आणि कोमलला कॉल करते. कोमलला कॉल करून ती आता इकडे बोलवते आणि इकडे तमाशे सुरू होणार असतात. तोपर्यंत मिहीर आता रूममध्ये येतो आणि काय काय चाललंय, काय काय आणलंय काय माहिती आहे का मी तुझ्यासाठी एक छानपैकी सरप्राईज आहे, सरप्राईज माझ्याकडे. असं म्हटल्यावरती आता इकडे तो म्हणतो, अगं काय मिहिका, जरा तरी मी जे काही सरप्राईज आणले त्याला जरा तरी ॲप्रिशिएट कर. तुझं आपलं काय चाललंय, मी काय आणलंय बघ, वडा सांबार, तुला आवडतो तसा मस्तपैकी वडा फोडून त्याच्यावरती सांबार टाकून आणलेला आहे. म्हणजे हे सगळं बघून ना मला आपले जुने दिवस आठवले. तू आता या सगळ्यामध्ये डोक्याला काही त्रास करून घेऊ नको, पटकन वडा सांबार खाऊन घे आणि छानपैकी मस्तपैकी हसून दाखव. यावरती मिहिका म्हणते, मला खरंच भूक नाहीये मिहीर, मला नको आहे. यावरती मिहीर म्हणतो, असं काय करतेस, मी तुला सांगितलंय ना, तू पटकन खाऊन घे बरं. यावरती मिहिका चिडते आणि मिहीर नको ना मला, खरंच मला नको आहे खायला. मिहीर म्हणतो, मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता तुला हे भरवल्याशिवाय मी गप्पच बसणार नाही. तू हाताने नाही खाणार म्हणतेस, मग मी तुला भरवतो. असं म्हणत मग आता मिहीर हट्टाला पेटतो आणि छानपैकी आपल्या हाताने तिला भरवण्यासाठी लागतो. तोपर्यंत इंद्राने कोमलला फोन करून बोलवून घेतलेलं असतं की मिहीर इकडे आलाय, मिहिकाच्यासाठी इथे आलेला आहे. मग चिडलेली कोमल तिकडे येते आणि नेमकी तीच वेळ साधते ज्या वेळेला मिहीर आता इकडे मिहिकाला वडा सांबार भरवत असतो. तो मिहिकाला भरवत असताना तिकडे आता कोमल येते आणि काय चाललंय हे सगळं असं म्हणत ती आता तिच्या जवळ येते आणि हातामध्ये असलेला वडा सांबारचा चमचा धाडकन उडवून लावते आणि आता अस्ताव्यस्त सगळीकडे सगळं पसरतं. मिहीर काय चाललंय तुझं, म्हणजे आता तू इकडे आलेला आहेस का? यावरती मिहीर म्हणतो, कोमल तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये काय हे करती आहेस, म्हणजे आता जरा तरी भान ठेव. कोमल म्हणते, कसलं भान ठेवू, तुला घरामध्ये वेळ नसतो, तू सांगतोस की मला इकडे जायचं आहे, मला तिकडे जायचं आहे, मला ही कामं आहेत, मला ती कामं आहेत, आणि तुला ही कामं असतात का? लग्न झाल्यापासून किती वेळा तू इकडे आलेला आहेस? लग्न झाल्यापासून आपण इकडे किती वेळा आलेलो आहोत आणि तो त्यानंतर ही इकडे आल्यापासून आपण किती वेळाला इकडे आलेलो आहोत, ही गोष्ट तू नोटीस केलीस का? तुला काहीच वाटत नाहीये का की तू किती फेरा तुझ्या इकडे होत आहेत? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुला इकडे येण्याचं कारण तरी काय? तर ही मिहिका ना, माझा संसार मोडून तू आता हिचा हे करायला निघालेला आहेस का? मला हिचं काही माहीत नाहीये. ही काय सांगते की मी हर्षवर्धनने मला त्रास दिला, हर्षवर्धनने मला त्रास दिला म्हणून ही इकडे आलेली आहे, पण इकडे येऊन हिला माझा संसार मोडण्याची काय गरज? यावरती मिहीर म्हणतो, तू काय बोलतेस कोमल? कोमल म्हणते, मी बरोबर तेच बोलती आहे.
जर का या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याला माझ्यासाठी वेळ नाही आहे, मी त्याला म्हटलं की माझ्यासोबत पिक्चर बघ, नाही याला कामं असतात. मी त्याला म्हटलं माझ्यासोबत बाहेर चल, नाही त्याला कामं असतात. माझ्यासोबत साधा त्याला घालवायला जर का वेळ नसेल, पण इकडे यायला त्याला वेळ असतो. इथे तो कितीही वेळेपर्यंत येऊ शकतो. मीही का इथे आल्यापासून त्याची पावलं घरी येतच नाहीत, तो ऑफिसमधून डायरेक्ट इकडेच येतो. मग याचा अर्थ मी काय समजायचं आहे, काय मी हे करायचं आहे सगळं? असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते कोमल शांत हो. आता मुळातच मूर्ख स्वाती आणि मूर्ख इकडे आता इंद्रा या दोघींनी मुळातच कोमलला बोलवण्याचं कारणच नसतं आणि कोमल आल्यावरती शांत हो शांत हो म्हणत त्या तिघी जणी आता शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इंद्रा सांगते मला पण हे वागणं पटत नाहीये, का आला मिहीर इकडे? म्हणजे तुमचं तुमचं काय असेल ते तुमच्या तुमच्या घरी ना, पण इथे येण्याची काय गरज होती? खबरदार जर माझ्या मुलीचा संसार मोडून पुन्हा आता हे सगळं करण्याचा तू काही प्रयत्न मिहीर केलास तर. मिहीर म्हणतो तुम्ही ऐकून घ्या ना तिची मनस्थिती. यावरती इंद्रा सांगते हे बघ तिची मनस्थिती बघायला, तिचं हे सगळं बघायला तिची ताई आहे ना, तिची ताई आहे, तिची ताई सगळं बघेल, त्यामुळे तुम्ही काही करायची गरजच नाहीये. यावरती कोमल म्हणते मला तर असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये मिहिका काय बोलते, किती बोलते, किती तथ्य आहे मला खरंच माहीत नाहीये. हर्षवर्धनने खरंच फसवलंय का, काय केलंय का, पण मला इतकं समजतं की या सगळ्यामध्ये हे काय आहे बघ. असं म्हटल्यावरती ती आता तो व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ दाखवून आता ती सांगते म्हणजे आता माझा नवरा जर तिसऱ्या मुलीसाठी एका तिसऱ्याच माणसासोबत जर का आता भांडणं करत असेल तर या सगळ्यामध्ये मी काय समजायचं आहे, की मी काय समजू की या सगळ्यामध्ये हा कुणासाठी हे सगळं करतोय? माझ्यासाठी नाही करत आहे माझा नवरा, तर माझा नवरा करतोय ते म्हणजे एका तिसऱ्याच व्यक्तीसाठी. या सगळ्यामध्ये आता काय हे करायची गरज पडली त्याला? यावरती मिहीर म्हणतो तुला कोणी हा व्हिडिओ पाठवला? यावरती ती सांगते ती गोष्ट महत्त्वाची नाही आहे. त्यावरती मिहीर म्हणतो आहे माझ्यासाठी ती गोष्ट महत्त्वाची आहे, काही झालं ना तरी तुला हा व्हिडिओ कोणी पाठवला ही गोष्ट मला समजलीच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते मला हा व्हिडिओ सावनीने दिला. यावरती मिहीर म्हणतो बघितलंस, ती सावनी आपल्यामध्ये आग लावण्याचा प्रयत्न करते आहे आणि तू त्या आगीला खतपाणी देतेस. तुला कळत नाहीये का की ती या सगळ्यामध्ये तुझा वापर करून घेते, तुला त्रास देते आहे? यावरती ती सांगते मला ते काही माहीत नाहीये, मला फक्त इतकं समजतं की या सगळ्यामध्ये या लोकांनी जे काही केलंय ना, आता ही मिहिका ही किती खरं बोलते किती खोटं बोलते, हिने सावनी आणि हर्षच्या लग्नामध्ये त्यांचं लग्न मोडून आता तिने स्वतः लग्न केलं आणि आत्ता या सगळ्यामध्ये तुझं माझं लग्न मोडून जर का ती आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे तर हा योगायोग नाही समजायचा ना, तिला या सगळ्यामध्ये हेच करायला मजा येत असेल असं मला वाटतंय. यावरती मिहीर चिडतो आणि काय बोलतेस तू, जरा तरी या सगळ्यामध्ये भान ठेव, आपण काय बोलतोय काय नाही बोलत हे सगळं तुला समजायला पाहिजे. यावरती इंद्रा म्हणते मिहीर तिचं काय चुकलं, जर आपला नवरा आपल्यावरती अशा पद्धतीने दुर्लक्ष करून तो आता दुसऱ्यांच्याकडे हे सगळं करत असेल तर या सगळ्यामध्ये आता त्या बायकोने काय करायचं आहे, कुणाकडे पाहायचं आहे, असं म्हणत आता इकडे सगळेच जण आता बाजूने होतात. इकडे बिचारी मिहिका रडायला लागते आणि त्यावरती इंद्रा म्हणते, या सगळ्यामध्ये जर का माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न तुम्ही केलात ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. मिनी असं हे काही होऊ देणार नाही आहे. माझ्या कोमलनी बरंचसं काही सहन केलंय आणि आता या सगळ्यामध्ये या गोष्टी जर तिला पुन्हा पुन्हा हे करायला लागल्या तर मात्र आता मी सहन करणार नाही, असं म्हणत मात्र पूर्णपणे आता इकडे इंद्रा आणि सगळेच जण बाजूने असतात. इकडे आता कोमल सांगायला लागते, माझा मुळातच प्रश्न मिहिकाशी नाहीच आहे किंवा मिहिका या सगळ्यामध्ये असं काही म्हणजे तिच्याशी माझं वैरच नाही आहे. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की मिहिका माझी चांगली मैत्रीण होती, पण तिने आत्ता विचार करावा की माझं लग्न झालेलं आहे आणि जर का माझं लग्न झाले तर या सगळ्यामध्ये आपण आता किती पद्धतीने कशा पद्धतीने वागतोय किंवा काय करतोय हे सगळं हिलासुद्धा समजायला पाहिजे ना. हिने या सगळ्यामध्ये आता तो तरी विचार करायला हवा होता ना, असं म्हणत ती आता उलटं सुलटं उलटं सुलटं आता बोलायला लागते आणि आता तिच्यावरती खूप चिडलेली असते. तोपर्यंत आता इकडे सगळेच जण कोमलच्या बाजूने उभे राहतात. त्याच वेळेला मुक्ताला आता फोन येतो सागरचा की 3 ठिकाणी शूटिंग चालू आहे, त्या तिन्ही ठिकाणपैकी एक ठिकाण मला सापडलंय, मी ताबडतोब तिकडे तुम्हाला न्यायला येतो. मुक्ता म्हणते, तुम्ही मला न्यायला येऊ नका, तुम्ही ताबडतोब त्या शूटिंगच्या ठिकाणी जा आणि ते शूटिंग थांबवा. सागर म्हणतो, मग तुम्ही तिकडे डायरेक्ट येता का? मुक्ता म्हणते, हो, तुम्ही पुढे जा, तुम्ही तिचे पॅरेंट्स आहात असं सांगा आणि ते शूटिंग थांबवा. यावरती मग आता सागर सांगायला लागतो, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं. मग सागर त्या ठिकाणी पोहोचतो आणि मुक्तासुद्धा त्या ठिकाणी पोहोचते. सईचं ॲडशूट चालू असतं. त्यावेळेला आधी सागर पोचतो आणि थांबवा ते शूटिंग, माझी मुलगी अशा प्रकारची शूटिंग करणार नाही, माझ्या मुलीला पैशासाठी अशा प्रकारचं शूटिंग केलेलं लावलेलं मला अजिबात आवडणार नाही. तोपर्यंत सावनी तिकडे येते आणि तुम्ही विसरताय मी तिची पॅरेंट आहे आणि ती हे तिच्या मर्जीने करते. मग मुक्ता तिकडे येते आणि ती सांगते, मी तुमच्या सगळ्यांच्या विरुद्ध केस टाकेन जर तुम्ही माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये शूटिंग करायला लावलं तर. ती बिलकुल शूटिंग करणार नाही. त्यावरती सावनी म्हणते, खबरदार, ती शूटिंग करणार म्हणजे करणारच. बोल सई, तुझ्या मर्जीने हे शूटिंग चाललंय ना? त्यावरती मुक्ता म्हणते, बोल सई माऊ, तुझ्या मर्जीच्या विरुद्ध हे चाललंय ना? असं म्हणत मुक्ता आता सईला खरं बोलायला सांगते. तोपर्यंत सई आता सावनीची साथ सोडत मुक्ताची साथ देत, मला हे शूटिंग करायचं नाहीये, मला शाळेत जायचं आहे, मला शाळेमध्ये कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा आहे, हे कन्फर्म करणार. आणि मग आता मुक्ता खऱ्या अर्थाने सईला या मॉडेलिंगपासून दूर ठेवून सावनीच्या नाकावर टिचून आता मुक्ता तिला या मॉडेलिंगपासून लांब करणार आहे.